संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष तथा साईबाबा संस्थान शिर्डीचे माजी विश्वस्त दादा कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात आले कोपरगाव बसस्थानकावरील विश्रामगृहासाठी आवश्यक असणारे बेड या निमित्तानं आले हा उपक्रम म्हणजे फक्त औपचारिक उपक्रम नसून शहरातील सार्वजनिक सेवा क्षेत्रातील काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या आरोग्य आणि विश्रांतीसाठी दाखवलेली खरी सामाजिक जाणीव आहे प्रवाशांनाही आवश्यक त्या सुविधा मिळाव्यात यासाठी संजीवनी युवा प्रतिष्ठान संजीवनी उद्योग समूह आणि युवा नेते विवेक कोल्हे यांचं नेतृत्व सातत्यानं कार्यरत असतं दादा कोल्हे यांच्या वाढदिवसाला औचित्य साधून संजीवनीच्या दूरदृष्टीतून आणि प्रेरणेनं राबवण्यात आलेल्या उपक्रमाचे कोपरगाव आणि परिसरात सर्वत्र कौतुक होत आहे अमृत संजीवनी शुगर किन ट्रान्सपोर्ट चेअरमन पराग संधान आणि आगार प्रमुख अभिजित बनकर यांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या आज माननीय दादा बोलले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त एस टी कर्मचाऱ्यांसाठी ड्रायव्हर व वाटी प्रतिष्ठानच्या मार्फत अकरा बेडच लोकार्पण करण्यात येत आहे तसं जर बघितलं तर या एसटी स्टँड चा काय पालन करण्यासाठी कोपरगावच्या प्रथम महिला आमदार सौ स्मेह कोल्हे यांनी बरेचसे परिश्रम घेऊन या बिल्डिंग साठी निधी मंजूर करून आणला होता मूर्त आज, आज रूप आपल्याला दिसत आहे या बिल्डिंगचे पाहणी करण्यासाठी जेव्हा भैया भयपोले आले तेव्हा त्यांनी जे बाहेर जाऊन ड्रायव्हर कंडक्टर येतात त्यांची झोपण्याची व्यवस्था बघितली असतात ती प्रचंड आलाखालीची होती तसं बघितलं तर हे जे ड्रायव्हर कंडक्टर हे कोपरगावचे नसून बाहेर होते परंतु एक माणुसकीच्या भावनेतून त्यांनी या ड्रायव्हर आणि कंडक्टर यांच्या आरोग्याचा आणि सगळ्याचा विचार करता हे अकरा बेड लोकार्पण करण्यात आलेले आहे आदरणीय बितीन दादांचा वाढदिवस कायमच सामाजिक उपक्रमातून होतो आज सुद्धा बऱ्याच ठिकाणी ब्लड डोनेशन कॅम्प असतील आरोग्य तपासणी शिबिर वृक्षारोपण आदरणीय दादा वाढदिवसाला दा दरवर्षी आव्हान करतात तिथे ते स्वतः कधी हार थोडे फुलं न घेतात शालेय वस्तू वया आणण्याचं आव्हान करतात आणि स्वतःही जवळजवळ एक लाख वयाचं वाटप तालुक्यातल्या झेडपीच्या शाळा ज्या असतील तिथं ते वाटलं जातं आता त्याचे काही उदाहरण बघितले तर काही विद्यार्थी ते शिक्षण घेऊन आज इंजिनियर पर्यंत पोहोचलेले आहे असे इतक्या वर्षापासून हा कार्यक्रम चालू आहे आणि आज पण विविध भागात सामाजिक उपक्रम चालू आहे सामाजिक उपक्रम विविध भाय पोले यांच्या मार्गदर्शनाखाली प्रतिष्ठानच्या मार्फत चालतच राहणार आहे तसेच आमचे धोर मार्गदर्शक मान्य बिपीनदा कोल्हे यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप आरोग्यदायी शुभेच्छा मी साईबाबा चरित मी प्रार्थना करतो हे माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र आज कोपरगाव आगारामध्ये संजीवनी उद्योग समूहाच्या वतीने मान्य बिपिन दादा कोंडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच या कोले यांच्या संकल्पनेतून एस टी आगारातील चालक वाक यांच्या रेस्ट रूम मध्ये चालक वाकांना झोपण्यासाठी अकरा बेड आज प्रातिनिधिक स्वरूपात संबंधित उद्योग उद्योग समूहातर्फे सन्मान्य समदान साहेब तसेच त्यांचे सहकारी यांच्या वतीने आज कोपरगावकडे सुपूर्द करण्यात आले निश्चितच संजोनी उद्योग समूहाच्या वतीने चालक एक मायेचा एक फुल फुलाची पाकळी या स्वरूपात आज जे त्यांनी भेट दिले निश्चितच एस टी कर्मचारी एस टी प्रशासनाच्या वतीने आम्ही निश्चितच त्यांचे आभारी राहू तसेच त्यांच्या सुट्टी उपक्रमाबद्दल त्यांचे अभिनंदन तसेच सन्माननीय आपले बिपिन दादा कोल्हे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मी एस टी कर्मचारी आणि प्रशासन यांच्या वतीने त्यांना वाढदिवस हार्दिक शुभेच्छा देतो यावेळी भाजपचे शहराध्यक्ष वैभव आढाव डेपो मॅनेजर अविनाश गायकवाड माजी शहराध्यक्ष डी आर काले दिलीप दारुणकर राजेंद्र शिंदे बाळासाहेब नरोडे रवींद्र पाठक राजेंद्र सोनवणे जितेंद्र रणशूर बबलू वाणी संदीप देवकर गोपी गायकवाड राजेंद्र बागुल सतीश रानडे निसारभाई सय्यद कैलास खैरे हाशमभाई पटेल शंकर बिराडे आदींसह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते येस्तॅन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज कोपरगाव